घ्यायचं नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, भाजी भाजी मेथीची.
हां. नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर आता साडे अकरा वाजलेत, मला ब्रेकफास्ट करायचं आहे. तुम्हाला दाखवते बघा, साडे अकरा वाजलेत. तर ब्रेकफास्टचा टाईम झाला आहे आणि राघव उठला झोपेत, आज तो जास्त वेळ झोपला. सो घरातले आता बरेचसे कामं आवरलेत, काही राहिलेत कामं, परंतु आता मी ब्रेकफास्टमध्ये ऑमलेट आणि सँडविच बनवणार आहे, जे की राघवही खातो. गावचा आणि माझ्या मिस्टरांचा ब्रेकफास्ट झाला आहे, त्यांना शेवया बनवून दिल्या मी सकाळी. कारण काय होतं की मी उशिरा जेवते पण त्यांना टायमिंगला द्यायला लागतं. गाऊ बारीक होत चालली होती खूप, कारण तिला मध्ये खूप लोड होता स्कूलचा, क्लासेसचा. आणि बरेच दिवस मी ब्लॉग्स नाही बनवले. त्याचं कारण म्हणजे काय की गावची चॅम्पियनशिप होती अबॅकसची, सो तिचा अभ्यास घ्यायचा होता मला आणि कालच चॅम्पियनशिप संपलेली आहे. सो आजपासून म्हटलं व्हिडिओ बनवायला स्टार्ट करावं. आणि आता इंडियाला जायचं आहे आम्हाला, तर इंडियासाठी चॉकलेटची शॉपिंग वगैरे करायची. तर आम्ही विचार करतो रोलरला वगैरे जाऊ आणि जी काही छोटी मोठी शॉपिंग राहिली तर तीही आज करायची, कारण आज लास्ट वीकेंड आहे आणि आज लास्ट वीकेंडचा लास्ट डे आहे. आज आहे संडे, कारण मंडेला ह्यांना ऑफिस आहे, त्यानंतर ऑफिसच असणार आहे, कारण ते घरी नसतील तर मग आमची शॉपिंग राहून जाईल. सो मी म्हटलं की आज जी काही राहिलेली शॉपिंग आहे ती करून घेऊ. सेल्फी स्टिक देखील आणायची, माझ्या दोन तीन सेल्फी स्टिक झाल्या परंतु त्या तुटलेल्या आहेत. तर म्हटलं आता इंडियाला जाताना एक नवीन घेईल. सो मला तिकडे ट्रायपॉड वगैरे लावायला लागणार नाही, सेल्फी स्टिकनेच मी ट्राय सेल्फी स्टिक आणि ट्रायपॉड असं एकत्रच असते ती घेईल मी. सो जेणेकरून मला इंडियाला चांगले व्यवस्थित व्हिडिओ शूट करता येईल, कारण स्ट्रॉंग लागते. माझा आयफोन आहे तर बऱ्याचशा म्हणजे मी मागवलेली तेमूवरून वगैरे, परंतु ते टिकत नाहीत. आयफोनचं वजन जे आहे तर ते हेवी असतं, त्यामुळे ते असं खाली वगैरे पडतात. तर अजून चांगली आहे परंतु आयफोनचं वेट ती घेत नाही. सो म्हटलं की एक चांगली घेऊन येते आता. चला आता राघव उठलाय, त्यालाही ब्रेकफास्टमध्ये मी ऑमलेट आणि ब्रेड देणार. मी आत्ता जे एक दहा बारा दिवस झाले डाएट करते, अकरा दिवस झाले. आज मी अकरा दिवसाचा व्हिडिओ टाकला तर माझं जवळजवळ दोन किलो वेट त्या अकरा दिवसांमध्येच कमी झालं आहे. आणि त्या आधीपासून मी एक वर्षापासून ते डाएट करते, तर माझं जवळजवळ twenty K G weight loss झालेला आहे. सो अजूनही मी चालू ठेवणार आहे, मला माझ्या ओरिजिनल वेटला यायचं आहे. सो त्यामुळे परंतु आता इंडियाला जायचं आहे तर माहिती नाही आता कितपत मला ते फॉलो करता येईल, परंतु मी ट्राय करणार आहे नक्की फॉलो करायचा. आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा इंडियाला पण मी एव्हरीडे काय खाते त्याचे व्हिडिओ जर तुमच्यासोबत शेअर केले, परंतु कधी कधी हेल्दी अनहेल्दी दोन्ही होणार आहे. सो कधी कधी एखादं सांगता येत नाही, वेट गेन देखील होऊ शकतं. तर मी तुमच्यासोबत तुम्हाला हवं असेल तर शेअर करेल, मला जर कॉमेंट आली तरच शेअर करेल, नाही तर मग मी फक्त डेली ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत जाईल.
आणि मी आज काही डाएट्स वगैरे व्हिडिओ बनवणार नव्हते, तर मी जे काही खाणार आहे तुमच्यासोबत आज शेअर करेलच आणि ऑब्व्हियसली ते प्रोटीन रिच असणार आहे. तर इथे राघवसाठी देखील मी ऑमलेट आणि ब्रेडचा छोटंसं सँडविच बनवून दिलं होतं, कारण राघवलाही ऑमलेट ब्रेड किंवा त्याला असं काही ना काही सारखं तोंडामध्ये टाकायला खूप आवडतं. सो त्याच्यासाठी सारखं काही ना काही बनवत असते मी. आणि इथे दुपारच्या जेवणामध्ये मसाले भात बनवत होते, तर खूप साऱ्या भाज्या आणि राईस असा प्लॅन होता, कारण आता मला इंडियाला जायचं आहे. फ्रीजमध्ये माझ्याकडे जेवढ्याही भाज्या आहेत तर तेवढ्या मी प्रयत्न करते की संपवेल, लागलीच तर एखादी भाजी खालनं आणता येईल. सो त्यामुळे आत्ता जेवढ्याही माझ्याकडे भाज्या होत्या तेवढ्या मी टाकून दिल्या मसाले भातामध्ये आणि इथे आपला मसाले भात होता रेडी. तर जेवणामध्ये नेहमीप्रमाणे दही आणि पाहिजे तेवढा राईस घेतला होता, म्हणजे ज्याने माझं पोट भरेल, भूक लागणार नाही. सो तुम्ही याच्यामध्ये पनीर टाकू शकता, पनीरने अजून त्याची प्रोटीनची जी क्वांटिटी आहे तर ती वाढते. आणि स्नॅकमध्ये एक लाडू घेतला होता मी, तर हा आपला ड्रायफ्रूट्सचा लाडू होता आणि तुम्हाला माहितीच आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू मी तुमच्यासोबत मागे शेअर केले होते. नमस्कार मंडळी, तर आम्ही आलेलो आहोत रोलाला आणि आम्हाला घ्यायचे चॉकलेट्स वगैरे, डेट्सचे चॉकलेट्स आणि थोडेसे डेट्स देखील घ्यायचे, तर भारतामध्ये जाण्यासाठीच घ्यायचे. तर एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही निघणार आहोत इंडियाला जायला. तर तयारी चालू आहे सध्या, शॉपिंग थोडी थोडी जी राहिली तर ती फिनिश करतोय आम्ही. आणि इथे राघव आहे, गौ राघव आणि मी, आम्ही तिघेच जाणार आहे इंडियाला. तर चला आता आम्ही रोलाला आलोय. रोलाला म्हणतात की छान चॉकलेट्स वगैरे भेटतात, डेट्स वगैरे भेटतात, तर तिकडेच चाललेलो आहोत आम्ही. आम्हाला मी फर्स्ट टाइमच चालली आहे तिथे, जिथे
आणि मग आणि काल माझा अबॅकसची चॅम्पियनशिप.
हा, आणि गावची काल चॅम्पियनशिप होती, त्यामुळे बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते <laughs> कारण तिची तयारी करून घ्यायची होती. तर तर आम्ही आता चॉकलेट्स वगैरे घ्यायला चाललोय. तर कुठून घेणार आहे तुमच्यासोबत मी शेअर करेल, कारण भरपूर मोठं मार्केट आहे. याच्या आधी मी गेलेली आहे, परंतु चॉकलेट्स वगैरे डेट्स नव्हते घेतले. तर आम्ही फिश घेतला होता तेव्हा, जेव्हा आम्ही रोलाला राहत होतो तेव्हा. त्याला आता भरपूर वर्ष झाली, जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली. तर आता तिथेच आम्ही चॉकलेट्स वगैरे घ्यायला जाणार आहे आणि भरपूर वर्षांनी चालली आहे मी, आठ नऊ वर्षांनीच चालली आहे.
आणि
तर हे आहे हे मार्केट, याला सूक म्हणतात, अल जुबेल मार्केट, जुबेल मार्केट, जुबेल भरपूर मोठा आहे. तर आतमधून कसं आहे हे तुम्हाला मी आता दाखवते.
माझं फर्स्ट
हळू पडशील.
मी त्याला घेऊ मी त्याला घेऊ का?
त्यांना कधीच नाही गेलं.
हॅलो हॅलो करा, हॅलो दीदी.
आणि तुम्ही पाहू शकता आम्ही या शॉपमध्ये घेतले होते चॉकलेट्स देखील तिथेच घेतले आणि जे डेट्स आहेत तर तेही तिथेच घेतले. डेट्स म्हणजे आपली खजूर आणि चॉकलेट्स. इथे स्पेशालिटी म्हणजे काय असतं की चॉकलेटच्या आतमध्ये एक खजूर असते, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील असतो आतमध्ये. जिथे खजूरचं सीड असतं तर ते काढून टाकलेलं असतं आणि त्याच्यामध्ये एक ड्रायफ्रूट वगैरे असतो, तर ते टेस्टलाही अमेझिंग लागतात. तर मी इथे दोन चॉकलेट्स आणि दोन डेट्स खाल्ले होते, कारण जर तुम्ही टेस्ट नाही केले तर तिथे ॲक्च्युली भरपूर प्रकारचे चॉकलेट्स होते, एवढे टेस्ट करून घेणं वगैरे पॉसिबल नाही. सो मी दोन ट्राय केले, माझ्या मिस्टरांनी आणि मी, म्हणजे त्यांनी काही टेस्ट केले, मी काही टेस्ट केले.
आणि इथे आम्ही अशा प्रकारे मिक्स सगळे चॉकलेट्स घेतलेत. तर डेट्स जे आहेत त्यांनी आम्हाला कमी करून दिलेत थोडेसे आणि आम्हाला भरपूर सारे घ्यायचे होते, सो त्यामुळे आम्ही एकाच ठिकाणावरून घेतलंय. सो एका ठिकाणावरून घेतलं की कमी करून देतात ते. नमस्कार मंडळी, तर आम्ही इथे चॉकलेट्स घ्यायला आलोय आणि एकाच शॉपमध्ये आम्ही सगळे घेतलेत. तर चॉकलेट्स ॲक्च्युली आम्ही खाऊन बघितले तर खूप छान आहेत आणि आता आम्ही त्यामुळे मिक्स चॉकलेट घेतलेत सगळ्यांसाठी. इंडियाला नेण्यासाठी भरपूर सारे पॅकेट्स घेतलेत. तर त्यां म्हणजे चॉकलेटही छान आहेत आणि हेल्दी आहेत, आतमध्ये डेट्स वगैरे आहेत तर सो त्यामुळे. आणि इथे राघव आम्ही सगळे बसलेलो आहोत मस्त आरामामध्ये, कारण आता वेळ लागणार आहे त्यांना चॉकलेट्स पॅक करायला. इथे राघव राघवला डेट्स खूप आवडतात, सो त्याला मी आतमधलं सीड काढून आहे तर ते एक डेट दिले आणि त्याने पूर्ण संपवले ते. आणि गाऊला इथे विदाऊट डेट्सचे चॉकलेट पाहिजेत, गाऊला ते चॉकलेट भेटत नाही, त्यामुळे गाऊ रुसून बसली आता. तर तिला म्हटलं मी दुसरीकडे जाऊन घेऊ, तर तेही नाही, तिला इथेच पाहिजे. तर आता आम्ही बघू तिच्या सारखं म्हणजे तिला आवडणारं कुठे चॉकलेट भेटतंय का. आणि मग त्यानंतर आम्हाला नेस्टोलाही जायचंय.
आणि इथे आमची जी मेन शॉपिंग होती ती म्हणजे चॉकलेट्स आणि डेट्स जे भारतामध्ये नेण्यासाठी घ्यायचे होते आम्हाला, तर ती झाली होती. त्यानंतर आम्ही हे मार्केट थोडंसं फिरलो, कारण आम्ही ही पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षांनी आले होते मी इथे. परंतु इथले रेट पाहता आणि बाहेर सुपरमार्केटमधले वगैरे रेट पाहता मला इकडचे रेट जरा थोडेसे जास्त वाटले व्हेजिटेबल आणि नॉनव्हेज म्हणजे फिशसाठी वगैरे, चिकन वगैरे यासाठी. सो मी काही फिश तसंही मी काही घेणार नव्हते व्हेजिटेबल्स वगैरे, परंतु माझ्या मिस्टरांनी आग्रह केला, त्यांना कांद्याची पात घ्यायची होती. सो मग मी त्यांना म्हटलं की इथे खूप छोटी पात आहे तर आपण दुसरीकडे घेऊ. सो आम्ही नेस्टोला गेलो होतो त्यानंतर. आणि यानंतर असंच आम्ही प्रत्येक म्हणजे व्हेजिटेबल वगैरे चेक करत होतो, तर तिथे त्या माझ्या मिस्टरांना सापडला चायनीज लसूण. तर तुम्ही पाहू शकता केवढा मोठा मोठा लसूण आहे.
माझ्या मिस्टरांचं चाललं होतं की भारतामध्ये आपण घेऊन जाऊ आणि तो लावायला सांगू घरी, परंतु काय आहे की भारतामध्ये हा चायनीज लसूण आहे तर तो भेटतो, परंतु तरीही आमच्या गावी आमच्या घरी गावी जो भेटतो म्हणजे गावठी लसूण असतो तोच लावला जातो. सो त्यामुळे या लसणाचा काही उपयोग होणार नव्हता. आणि मी सध्या कुकिंगला देखील तो लसूण जास्त प्रमाणात म्हणजे वापरत नाही, कधीतरी मला नाही भेटला तरच यूज करते. आणि तसं पाहायला गेलं तर मी इंडियावरूनच येताना भरपूर सारा लसूण घेऊन येते. म मला लसूण हे माझ्या सासूबाई देतात, त्याच्यासोबतच माझी म्हणजे मावस नणंद आहे तर त्याही मला भरपूर सारा लसूण देतात. आणि यावर्षीही मला लसूण तिकडनंच येणार आहे, सो मी काही इकडचा लसूण घेणार नाही. आणि मला जो गावठी लसूण आहे तर त्याची टेस्ट आवडते, सो मी तोच आणते, कारण थोडे दोन तीन पाकळ्या जर टाकल्या तरी भाजी एकदम सुंदर होते. आणि ते पाहू शकता तुम्ही केवढी छोटी छोटी भेंडी होती, तर एकदमच एका पेऱ्या एवढी भें भेंडी होती इथे. आणि माझ्या मिस्टरांना घ्यायची होती, परंतु माझ्याकडे ऑलरेडी फ्रीजमध्ये थोडीशी ठेवलेली होती, सो मी नाही घेतली. आणि इथे राघव काहीही घेत होता, अक्षरशः टोमॅटो ओढ हे चाल त्याचं काही ओढायचं काम चालू होतं इथे. आणि अक्षरशः आता बाहेर जायचं ना खरंच खरंच खूप कंटाळा येतो, कारण काय होतं की राघव नुसता पळत राहतो, हे ओढ ते ओढ चालू असतं त्याचं. आणि इथे मला सापडले होते सीताफळ, तर कस्टर्ड ॲपल आपले, तर तुम्ही पाहू शकता पिकलेले होते आणि शक्यतो इकडे असतात, परंतु खूप जास्त महाग असतात, जवळजवळ सातशे रुपये किलो वगैरे असतात. म्हणजे इमॅजिन पण करू शकत नाही जे आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये आमच्या गावी सीझनला फ्रीमध्ये म्हणजे एवढे सारे बकेटच्या बकेट भरून घरी येतात. तर म्हणजे मी खूप सारे सीताफळ खाल्लेले आहेत आणि मला आवडतात देखील खूप जास्त, परंतु हे एवढे जास्त महाग असल्यामुळे जास्त कोणी लोक घेत नाहीत. आणि आपण तर खातो, सीझनला वगैरे भेटतात इंडियामध्ये. आता माहिती नाही मे बी आहेत की नाही या सीझनला, आम्ही चाललो इंडियामध्ये, परंतु दिवाळीच्या टायमिंगमध्ये भरपूर सारे असतात. तर त्यानंतर आम्ही इकडे चाललो होतो फिश मार्केट पाहण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता असं मध्ये सर्कल आहे आणि बाजूने सगळीकडे डेट्सचे शॉप लावलेले आहेत, तर तुम्हाला पाहिजे तिथून तुम्ही घेऊ शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेट्स आहेत.
आणि इथे त्यानंतर हे फिश मार्केट आहे. तर इथे आम्ही जो फिश नेहमी घेतो तर तिथेच विचारलं मी, तर फिफ्टी टू धिरामला पर के जी होता, परंतु आम्ही जो नेस्टोमध्ये घेतो तर तिथे जरा स्वस्त असतो आणि स्वस्तचंही काही नाही, इथे फ्रेश भेटतं असं म्हणतात, परंतु मला तो सेल्मन फे फ्रेश वाटला नाही. आणि इथे भरपूर साऱ्या प्रकारच्या कोळंबी आहेत, तर तुम्ही पाहू शकता एवढे सारे प्रकार असतात, मलाही माहिती नव्हतं एवढे सारे प्रकार येतात कोळंबीमध्ये देखील.
तर मी जिथे घेते, मी नेस्टोमध्ये दोन तीन प्रकार पाय पाहिलेले आहेत हार्डली. सो त्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि ऑब्व्हियसली किंमत जास्त आहे तर फ्रेश वगैरे असणारच. परंतु इथे एवढ्या लांब येऊन घेणं होत नाही आम्हाला. आम्ही नेहमी नेस्टोला वगैरे जातो, वीकली शॉपिंग किंवा पंधरा दिवसांनी वगैरे जातो, तर तिकडनंच घेऊन येतो. परंतु आज म्हटलं तुमच्यासोबत चला शेअर करावं इथे फिश मार्केट वगैरे कसं असतं शारजामध्ये. आणि इथे मॅरिनेट करून ठेवलेले फिश देखील होते आणि लगेचच कुक वगैरे करून देखील देत होते साईडला. परंतु आम्ही काही घेतले नाही, आम्हाला पुढे घाई होती, आम्हाला जायचं होतं, आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो. सो जेवणाचा आमचा प्लॅनच नव्हता.
नमस्कार मंडळी, तर आत्ताच आमचं मार्केट फिरून झालंय. फिश मार्केट आहे पाहिलं. फिश मार्केटमध्ये फिश वगैरे आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, परंतु आम्हाला फक्त सॅल्मन जास्त आवडतो आणि तो नेस्टोला भेटतो व्यवस्थित, तर आम्ही नेहमी जातो नेस्टोला, तिथनंच घेऊन येतो. तर आता एखाद्या वेळेला आम्ही इथे येऊन ट्राय करू, कारण आता इंडियाला जायचं तर मी जास्त काही घेतलंच नाही, व्हेजिटेबल वगैरे काही घेतलं नाही आहे. तर फक्त डेट्स घेतलेत, तेही इंडियाला नेण्यापुरते, आणि चॉकलेट्स घेतलेत. तर एवढीच शॉपिंग करणार आहे, कारण फ्रीजमध्ये आत्ताच मी कुठे फ्रीज मोकळा केलाय, तर मी विचार करते क्लीन करूनच जाईल इंडियाला, कारण आल्यावरती स्मेल वगैरे येणार नाही. सो त्यामुळे तर चला आता निघूयात घरी, नेस्टोला जाऊयात. आता नेस्टोला छोटी मोठी शॉपिंग करायची आणि त्यानंतर मग आपण जाऊयात घरी. तर संध्याकाळी बर्थडे पार्टी देखील आहे, बर्थडे पार्टीलाही जायचंय. नमस्कार मंडळी, तर आम्ही इथे थांबलेलो आहोत ऊसाचा रस प्यायला आणि ते ऊस दिसतोय तुम्हाला, तर आम्ही घेतला एक. आता बघूयात कसा आहे, चांगला टेस्ट असेल तर ठीक, नाही तर मग तसं एकच घेतला आम्ही टेस्ट करण्यासाठी. हम्म. टेस्टी आहेत ग पॉपकॉर्न, टेस्टी आहेत का? हम्म? तुला स्पायसी पाहिजे होतं? हे नाही आहे. राघवला काय पाहिजे? ऊसाचा रस. वरती बस, वरती उभा का? काय तुला नाही देत डॅडी? तर राघवचं टर्न आहे ना. आ
नाही पेल्यावर लगेच त्याला तिला देत असतंय. धर बाबू.
अद्रक पण आहे त्यात,
अद्रक पण येतोय का? छान आहे. बर्फ नाही टाकलं.
त्याच्यामुळे त्याला पण चांगलं आहे.
प्या, छान छान प्यायची.
Snack time.
डॅडी पटकन क्लोज करा.
द्या त्याला, द्या. रडन दे ना, दे ना म्हणतोय तू. दे दे द्या, पिऊ द्या.
भरते पे.
आणि यानंतर आम्ही नेस्टोला आलो. खाली थोडीशी ग्रोसरी शॉपिंग केली आणि त्यानंतर वरच्या सेक्शनमध्ये इथे आम्हाला घ्यायचं होतं सेल्फी स्टिक, म्हणजेच ट्रायपॉड आणि सेल्फी स्टिक असते, दोन्ही एकत्रच असतात, तर ते घ्यायचं. सोबत एक छोटी बॅटरी घ्यायची होती आणि त्यासोबतच बॅटरी म्हणजे पॉवर बँक घ्यायची होती. त्यानंतर गिफ्ट घ्यायचं होतं बर्थडे पार्टीसाठी. सो अशी भरपूर सारी शॉपिंग राहिली होती आमची, तर ती आम्ही इथे केली. आणि ते राघवची मस्ती चालू होती, राघवला पाहूनच करायला लागतं सगळं.
नमस्कार मंडळी, आणि आता संध्याकाळ झाली, राघव झोपलाय. मी माझं किचनचं काम आवरलं, थोडंसं काम राहिलं होतं, भांडे वगैरे राहिले होते दुपारचे जेवणाचे, कंटाळा आला होता आज मला खूप घासायचा. सो मी ते ठेवलं होते, कारण बाकीचं आवरलं की मग काही एखादं काम तरी कं करायचा कंटाळा येतो. तर आता मी मस्त ते आवरून चहा ठेवलाय. आम्हाला जायचं आहे बर्थडे पार्टीसाठी आणि राघव झोपलाय. आठ वाजता बर्थडे पार्टी आणि आता वाजले सव्वा सात, तर एक जायला एक दहा पंधरा मिनटं लागतात. तर आवरायचं आहे थोडंसं, दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे होणारच, टाईम दिलाय तर आठचे साडेआठ होणार. सो आता चहा घेतो. आणि राघवची जी रिमोटची कार होती, तर मे बी मी व्हिडिओ नव्हते बनत तेव्हा आणली होती, तर तुम्हाला दाखवते मी आत्ता. आणि माझे मिस्टर पुन्हा घेऊन गेले होते कनेक्शन करण्यासाठी तिला नेस्टोला. आणि ही आहे आपल्या राघवची नवीन रिमोटची कार. तर मागच्या वेळेला मी एका मिनी ब्लॉगमध्ये शेअर केली होती तुमच्यासोबत छोट्या व्हिडिओमध्ये. तर राघव झोपलाय आणि ही रिमोटवरून ऑपरेट होते, तर तो उठला की तुम्हाला दाखवेल मी. नमस्कार मंडळी, तर आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि आम्ही निघालेलो आहोत बर्थडे पार्टीसाठी. तर माझ्या यांचे आहोंचे मित्र आणि त्यांची वाईफ म्हणजे माझी मैत्रीणच आहे. आणि आम्ही आधी म्हणजे आबुशा घरामध्ये राहत होतो, तर तेव्हा आम्ही म्हणजे जास्त जाणं येणं होतं, परंतु आम्ही इकडे आलो आता आणि बाळ वगैरे झालं, तिलाही बाळ झालं. तर आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. आमची माझी मैत्रीण त्रिवेणी म्हणून आहे, तर पहिला वाढदिवस आहे. तर आम्ही आता बर्थडे पार्टीसाठी निघालेलो आहोत आणि गाव नेहमीप्रमाणे खुश आहे. गाव तुला ज्यूस प्यायचं का?
ए, तुझं नाव काय?
साईश.
आयुष.
साईश.
साईश. हा, हाय हाय.
आंटीला सांग नाव तुझं. साईश.
तर बघ तिकडे एक फ्रेंड आहे, इकडे सगळे फ्रेंड आहे तिकडे. आता पळायचं नुसतं.
आम्हाला तेच पाहिजे.
हा.
मी सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. मी किशोर सुतारचा भाऊ उदय सुतार. आज किशोर सुतारच्या मुलाचा बर्थडे आहे. आता तर त्याचा पहिला वाला बर्थडे आहे, तर आम्ही छोटीशी पार्टी ठेवलेली आहे. तर त्या पार्टीला आमंत्रण देऊन तुम्ही सगळ्यांना आल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक व सुतार परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांचे धन्यवाद. आता केक कापण्याची वेळ झालेली आहे, तर सगळ्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
आणि हे आहेत बिझनेसमॅन आमच्या आबूशा घराचे, दुबईचे कांद्याचे व्यापारी आहेत. कांद्याचे आणि आंब्याचे व्यापारी. काय म्हणतोय बिझनेस? मस्त चाललाय. आंबे कसे काय संपले? संपला सीझन? कांद्याचं चालू असेल ना आता? जोरदार असेल. आहे का भाव इथे कांद्याला आता? आहे. हा, तू तू कशाचा आहेस? तुझं काय चालू आहे? फुटबॉल?
कॅशियरच म्हणायला लागेल. नमस्कार मंडळी, तर ही माझी आहे सात वर्षापासूनची मैत्रीण आहे आणि तिचं नाव आहे कोमल. तिचं पार्लर आहे अबुशगरामध्ये, आताच तुम्हाला सांगितलं मी. तर म्हणजे आम्ही म्हणजे भरपूर वर्ष झाले, त्यानंतर परत इंडियाला जाऊनही आली आहे, तरी पण अजून आमची मैत्री काही संपलेली नाहीये. तर आता तिचं सलून वगैरे तर ती बघते आणि अबुशगरामध्येच आहे आम्ही जिथे राहतो. मी भरपूरदा जाऊन आले, पण आता जरा लांब राहायला गेल्यामुळे जाणं होत नाहीये सलून मध्ये.
आणि गप्पांमध्ये जेवणाची वेळ कधी झाली समजलंच नाही, परंतु इथे गाऊचं चाललं होतं, तिला हे खायचं, तिला हे पाहिजे, हे नको ते नको. आणि तिथे भरपूर सारं होतं, व्हेज होतं, नॉनव्हेज होतं. सो आधी मी तिला खायला दिलं, हे घे ते घे. तर इथे चना होता, चना मसाला, सलाड होतं, सूप होतं आणि इथेही म्हणजे व्हेजमध्ये देखील भजी वगैरे होती आणि सोबतच इथे होतं चिकन टिक्का वगैरे. तर चपाती होती, राईस होता, त्यानंतर मटण होतं, फिश होती आणि त्यासोबतच इथे होती मशरूमची भाजी देखील होती. तर भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या आणि मला मी काय काय घेतलं तुमच्यासोबत मी शेअर करते लगेचच. आणि गाऊला आधी खायला दिलं, त्यानंतर इथे पाहू शकता मशरूमची भाजी, सलाड आणि चना मसाला राईस आणि भरपूर सारी कोशिंबीर घेतली होती. तर इथे राघव मस्त राईस खात होता आणि त्याला नुसतं पसारा करायचा असतो, बाकी काही नसतं.
जम भरवा.
नाव पण घ्यायला.
बरं, नाव पण घ्या.
तो घेईल त्याला काय नाही.
घ्या हो.
नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, भाजी भाजी मेथीची.
हा, ते बायांचं नाव आहे. नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं, ते बायांचं नाव आहे.
हा मग तेच ते बायकोला शेवटी अगं म्हणायचं आणि काय.
चला बाय.
ओके, धन्यवाद. हा हा हे
काय काय तुम्ही घेतलं होतं एकदा? कॉपी केला असेल, कॉपी केला असेल सायकलचं नाव.
आता सोनं तसं पण महाग झालंय म्हणून स्वतः सायकल घेत नाही.
हा.
चला.
आणि भरपूर साऱ्या गप्पा फ्रेंड्ससोबत मारून त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जायला. आणि घरी आल्यानंतर राघवला त्याच्या कारमध्ये बसवलं होतं, रिमोटच्या कारमध्ये. तर तुम्हाला दाखवतो त्याची रिॲक्शन कशी आहे. आणि तो खूप खुश होता, कारण आधी आहे तर कनेक्शन केलं नव्हतं, त्यामुळे गा-, कार काही पळत नव्हती, हाताने ढकलावी लागायची. परंतु आता ऑटोमॅटिक कार पळत होती रिमोटवरून वगैरे, किंवा कारमध्ये देखील बटन्स आहेत, त्यामुळे तो खूप खुश होता.
नमस्कार मंडळी, तर मी आत्ताच बाहेरून आलो, बर्थडे पार्टी वगैरे झाल्यावर, आणि तुम्हाला दाखवलंच राघवची नवीन रिमोटची कार. तर आत्ता ती नीट करून आली आहे. आधी त्याचं कनेक्शन राहिलं होतं आणि आम्हाला कळत नव्हतं कोणतं कनेक्शन लावायचं. सो जिथनं घेतली आम्ही तिथनंच ती रिपेअर करून, रिपेअर नाही, कनेक्शन करून आणली डायरेक्ट. आणि आता राघव मस्त खेळतोय ती. तर आता वाजलेले आहेत अकरा आणि उद्या ऑफिस आहे माझ्या मिस्टरांचं. तर आता वाजले आहेत अकरा आणि आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला, कॉमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.